नमस्कार मित्रांनो, आडवाटीवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपले स्वागत आहे आणि आपण करुंगळ्याचं कुस्ती मैदान बघायला आलेलो आहोत.
प्रतापचा नंबर किती आहे बघा. राहुल राहुल तुझ्या बरं का.
माझ्या मागं आहे ते करुंगळ्याचं कुस्ती मैदान आहे.
छडी सोडून घे.
आता पाऊस थांबलाय, काय हरकत नाही. कुस्ती आता जरा हळूहळू घ्या. एक दोन तीन नंबर पैलवान आपण तयार करून या. खरंच सांगतो गुरुजी, ऐकतोय का?
नामदेव वारंग राम पैलवानसाठी शंभर रुपये.
विनायक भोसले.
धन्यवाद.
जरा आता माईक थांबवा. बाजीराव पाटील, बाजीराव पाटील इकडे लक्ष द्या. एक नंबरचा अभिषेक देवकर पैलवान,
तानाजी वारंग यांच्याकडून पाचशे रुपये रामला.
डेपोटी अभिषेक देवकर नंबर एक चा पैलवान आत येतोय. चला अभिषेक.
विठ्ठल लक्कू वारंग राम पैलवानसाठी शंभर वारंग यांच्याकडून शंभर रुपये रामला.
ए पाय सोडून घे, पाय सोडून घे, पाय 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 घे, पाय घे, पाय घे.
प्रकाश वारंग यांच्याकडून शंभर रुपये.
वाल्याकडचे लोक विनंती बसा,
अरे पाय देव,
विनायक भोसले यांना वसंत भोसले यांच्याकडून पाचशे रुपये पारितोषिक आलेलं आहे.
वाल्याकडचे लोक बसा.
बरोबर आहे.
हे वसंत देते लोक.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आता तयार लागा.
गडबड करू नको.
हलगीपट्टू आत या, थांबा. अभिषेक देवकर हात वरती कर, नंबर एक चा पैलवान.
हलगीपट्टू हलगी वादक.
फीड बस, फीड बस, किस्सा काढणार.
सर एक नंबरचा पैलवान आत आला.
फीड बस,
आनंद भाऊ सचिव, सचिव आनंद वारंग एक नंबर.
किस्सा काढणार. फीड बस, हात पडून
राहिलेल्या सर्व देणगीदारांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
फीड बस, फीड बस, तू
सतीश मारुती पवार सरपंच येलूर, आकाराम पाटील सर लोळाने, मुंगा पाटील लोळाने,
किस्सा मारणार,
हो
बाजीराव ढोके, बाजीराव ढोके यांच्याकडून रामला पाचशे रुपये पारितोषिक. राम पाचशे रुपये पारितोषिक.
अभिषेक देवकर
राम
किस्सा काढणार.
एक दोन तीन नंबर वेळेत आत या.
बोचो बस.
अरे बोच्यामध्ये
तू गुडघ्या या, गुडघ्या या, गुडघ्या या, गुडघ्या.
सर सोळा नंबर पाहुणे द्या, सोळा नंबर.
गुडघ्या ये,
तसं बस, सॉरी बरी
सर सोळा नंबरला पाहुणे द्या.
वसंत भोसले यांच्या वतीने
गडबड कर नको.
सोळा नंबर
विनायकला पाचशे रुपये.
पुढे उठून जा.
वसंत भोसले यांच्या वतीने. सर सोळा नंबर पाहुणे द्या, सोळा.
असं माती टाका.
अभिजित भोसले, मनोज कदम,
सोळा नंबरचे पाहुणे आहेत Jadhav sir, Maruti Tukaram Nagar P S I.
Datta Bankar, सोमनाथ शिंदे, महेश पाटील, प्रतीक मेहतर, प्रतीक
वसात पाय पाय व्यवस्थित लावायला सांगा, गुडघ्यावर पाय देवा.
हो लागले थांबा, लागले.
महेश महेश बाळा पाऊस दिसलाय, वेळेत आला तर कुस्ती होईल आणि पैसे मिळतील. का फिरत बसलाय बाळा, ये ना. वरचा निसर्ग लक्षात घ्याल पैलवान आत या.
Sachin Patil Indian army मान यांच्याकडून आम्हाला पाचशे रुपये पारितोषिक.
चला निसर्ग थांबलेला आहे, पुढचे लोक विनंती बसा. एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर ताबडतोब आत या.
व्यवस्थित घ्या की काय घेऊ
महेश पाटील आकड्यावरती येतो. चार नंबरचा पैलवान आपल्या परळे विनायचा सन्मान्य वस्ताद संजय पाटील यांचा पुतण्या हलगे
ओचा बस. पाय पुढे कर, पाय पुढे कर.
हलगे गेटवरती हलगे वाजात गाजात चार नंबरचा पैलवान महेश पाटील आत येतोय.
हात सोडून घे, हात सोडून घे.
पुढचे लोक विनंती बसा.
गुडघ्या या मागे सर, मागे सर.
सौरभ नांगरेना मात्र स्वारी भरलेले आहे.
गुडघ्या उठवर ना, स्वारी भरली बघ म्याला.
हलगे आता मारुती महेश पाटील. महेशचा जोडीदार प्रतीक मेकर आलाय का? प्रतीक मेकर आला असला तर लगेच आत या.
चल या डोबराव, या डोबरा, उठलाच उठला.
बाबू विकाची कुस्ती लावून घ्या मोरबाईची. भागातलं मैदान आहे, कुस्ती कोणाबरोबर आहे?
गुंडा शेडेकर यांच्याकडून रामला शंभर रुपयाचं पारितोषिक. राम तुझं पारितोषिक घेऊन जा.
हो चला चला चला. नांदगावकर असतात. तुमची कुस्ती लावली का? आणि आत्ता संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ नांगरे हात वरती कर. सौरभ नांगरे प्रेक्षणीय कुस्ती करून विजय.
जा जा.
त्यांच्या वतीने शंभर,
चौदा नंबर कुस्तीचे देणगीदार नामदेव कृष्णा पवार पुढे येत आहे.
जयवंत पाटील दोनशे, सखाराम अर्जुना कळंत्रे शंभर, मारुती नांदगावकर शंभर, नामदेव पाटील शंभर. या त्या वारांचे पैसे घ्या. विकास कळंत्रे दोनशे, हो पैसे घ्या. विकास पाटील शंभर, विलास वारंग शंभर.
एन के पवार साहेब, एन के पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहा.
या बाजूला ललित पाटील हात वरती कर. ललित पाटील संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. नोंद घ्या. पुढे कुस्ती लागते. सचिन नंबर किती आहे? आठ. वारंग सर आठ नंबर पावणे ते आठ. वारंग सर आठ नंबर पावणे ते आठ नंबर. सचिन मागावकरची कुस्ती. वारंग सरांच्या वतीने अमोल आत या.
अहो, फेटा बांधा की सरपंच.
गंगा पाटील सरपंच लोहाने आत या.
सरपंच गुंगा पाटील सरपंच बाजीराव पाटील फेटा बांधून घ्या.
पुढचे लोक विनंती बसा.
बारा नंबर कुस्ती देणगीदार संदीप पवार सरपंच येलूर यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
निसर्ग थांबलेला आहे. आठ आठ सचिन मागावकरचे आठ नंबर आहे. सरपंच लावून घ्या. पाच म्हणून दत्ता राणे.
नऊ नंबर नऊ नऊ नंबर कुस्ती देणगीदार आकाराम पाटील लोहाने.
आणि राम वारंग विजय. हर हर राम वारंग हात वरती कर, जरा टाळी वाजवा टाळी.
टाळ्या वाजवा. गावातील तिन्ही पैलवानांचा जबरदस्त विजय झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये राम वारंग विजय. पत्रकार बंधू नोंद घ्या.
आत्ताचा विजय मल्ल राम या भाऊसो वारंग भाऊसाहेब पाटील यांच्याकडून पाचशे रुपये पारितोषिक आले. भाऊ भाऊसाहेब पाटील.
धन्यवाद. काम संपले लोक विनंती बसा.
पैलवान राम वारंग सरपंच माधव कंद्रे यांच्याकडून दोनशे पारितोषिक.
दिलीप वीर यांच्याकडून रामला शंभर रुपये.
बेस्ट कंडक्टर प्रकाश कंडक्टर यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
अमोल वारंग यांना सुभाष वारंग सुभाष वीर यांच्याकडून शंभर रुपये.
तेरा नंबर तेरा नामदेव पवार यांच्या वतीने शंभर.
एन बी पाटील सर यांच्याकडून दोनशे रुपये.
कुस्तीतला जादूगर प्रताप हात वरती कर. गाव त्याचं कोपर्डे, चालूशांचा हिरो आहे. कालच त्यांना अमेरिका मैदान गाजवले. या बाजूला अनेक मंडळी आणि जाहिरात सौजन्य मान्य दिनकर लोहार माजी उपसरपंचांच्या वतीनं मला दोनशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. धन्यवाद दिनकर लोहार, माजी उपसरपंच करुंगळे, धन्यवाद आहे. कुस्तीत पहा. आणि एक नंबरचे देणगीदार यात्रा कमिटी ग्रामस्थ करुंगळे, पंच म्हणून आनंदराव पाटील मिस्त्रे, आनंदगीर बंडा पाटील साईड पंच दत्ता राणे का दोन पंच आहे. कुस्ती कशी तोंडात फिरवा. कळंत्रे साहेब, महादेव कळंत्रे, यात्रा कमिटी ग्रामपंचायत ग्रामस्थ सगळी गोळा करून घेऊन या. अध्यक्ष निवृत्ती बापू पाटील हात वरती करावं. उपाध्यक्ष शामराव पाटील कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो, आता एक नंबरची कुस्ती होणार आहे. यात्रा कमिटीच्या हस्ते ही कुस्ती लागत आहे.
आनंदा वारंगाच्या सचिव आपल्या दिनकर लोहार का? दिनकर लोहार सर गुरुजी नथुराम नांदगावकर, वसंत वारंग, नामदेव रामचंद्र.
एक नंबरची कुस्ती होत आहे मित्रांनो.
रोकाला रोकला कुस्ती चालू झाले. परत एकदा सगळ्यांना आवाज द्या. परत जो आवाज देणार ना तो मुक्ता होणार, मुक्ता. बोल बजरंग बली के, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, हर हर.
जय महाराज की जय. महादेव.
हो, पुढचे लोक आता खर्चरा. हे मैदान
जंगी कुस्तीचे मैदान करुंगळे गावचे.
कुस्ती मल्लमित्र महासंघाच्या अधिकृत युट्यूबवर लाईव्ह चालू आहे.
मित्रांनो, एक नंबरची कुस्ती होत आहे.
वारंग सर कोण चुकून दिसलं राहिलंय का? उद्या तुम्हाला मीटिंग मध्ये तोंड द्यायला लागेल. कोण राहिलंय का बघा. काय कुस्त्या जोडल्या. बाजीराव पाटील कुठे आहे तो? लग्नाच्या
एक्क्याण्णव सर एक्क्याण्णव देशामध्ये सध्या युट्यूब लाईव्हवर प्रक्षेपण चालू असणारे चॅनल प्रमुख उभा राहून हात घ्यायचा आहे.
हो, ओंकार जाधव इथं कुस्ती मल्लविद्या महासंघाचे प्रतिनिधी ओंकार जाधव इथं उपस्थित आहेत. समोर गर्दन खेळ चालू झाले.
लक्ष्मण भोंगे सदावारंग.
काय कुस्त्या जोडल्या. फक्त आता मात्र शिस्त शास्त्र रोखा. झाला तर त्याच तोला मोलाचा समोरचे इथला गर्दी संपवा. कुस्ती एक नंबरची बघा मारती. चला चला चला, फार चांगलं मैदान. त्यांचा प्रशांत मिरजकर साहेब हात वरती करावं. मुंबईचा साहेब कुठे आहे? हो, मान्य शिंगण साहेबांचा सन्मान होतो यात्रा कमिटी करून यांच्या वतीने. काय झालं तरी कुस्ती आरपारच होणार. कुस्ती बाजूला. हा शाबास. काय लोक राव. हलगेपट्टू मारुती मोरे यांचा सुद्धा सन्मान उपसरपंच बाजीराव पाटील यांच्या वतीने होतोय. डेप्युटी करून घ्या. हलगेपट्टू मारुती मोरे यांचा सन्मान होतोय मान्य बाजीराव पाटील उपसरपंच यांच्या वतीने, करून घ्या. फेटा स्पेशालिस्ट प्रशांत मिरजकर हात वरती करावं, यांचा इथं सन्मान होतोय.
लय चांगली कुस्ती आखाड्यावरती. दोघांच्या डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. चला पहलवान कुस्ती करा, चालून कुस्ती करा, निर्णायक कुस्ती करा. काय झालं तरी निकाल घेऊनच जायचं आहे. कुस्ती शौकीन मात्र जागा सोडणार नाही. मार्टी नांदगावकर साहेब काय सूचना केल्या? सतर्क राहा, बोट घेऊ नका, बोट घेऊ नका. आज करूंगळे गावातील नंबर एक ची कुस्ती श्री निनाई आणि विठ्ठला यात्रा महोत्सव. काय कुस्ती! फोटोग्राफर सतर्क करा. ज्ञानसागराचा महासागरा झाला करुंगळ्याला. आज बाजीराव पाटील ऐकतंय का? आज जेवण शिल्लक राहणार गावात, पोट भरून कुस्त्या. खास करून तुमचं विशेष योगदान आहे. कुस्त्या काटा जोडल्याबद्दल बाजीराव पाटील हात वरती करा. त्यांच्यासाठी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून कौतुक करा. त्यांना त्यांना पंचांना सांगा कमिटी. पाच मिनिटं घड्याळ लावली का? पाच मिनिटाची वेळ दिलेला आहे. पाच मिनिटाची वेळ आहे, कुस्ती करावी लागणार आहे. कुणावरती कुणी काय केलेलं नाही, कुणी काय करून दिलेलं नाही, काय करायचं पण नाही, काय करून घ्यायचं पण नाही, पाडायचं पण नाही आणि पडायचं पण नाही. अशी कुस्ती होत नसते.
पैलवान खेळ दाखवा.
लोकांना निकाल पाहिजे, निकाल. निकाल कुस्तीला महाराष्ट्रात रोज रोज चांगलं दिवस आहे. कुस्ती पहा. फोटोग्राफर मात्र सतर्क करा. छायाचित्रकार बघाल डोप, बघाल डोप. पाठीवरती गेला श्रीमंत भोसले. काय कुस्त्या! सरपंच माधव काँग्रेसचा कुठं सोन्याचा दिलो आज अमृत फाईला. अध्यक्ष निवृत्ती बाळकू पाटील सरात वरती करा. उपाध्यक्ष शामराव पाटील कुठं आहे? सचिव आनंदा वीर, प्रकाश कुंभार ही सर्व कमिटी आज धन्य झालेली आहे. माता निनाई, माता विठ्ठलाई देवीची यात्रा. श्रीमंत मात्र कब्जा आहे. उगाच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे. बुलडोजर खाली लिंबू ठेवल्या जात आहे. पैलवानाचा बोजा पैलवानाला चढू जातो.
खालून डंकी टाकून पट्टीवरती गेला. नाव त्याचा अभिषेक देवकर. आत आत कुस्ती घ्या. मध्यभागी कुस्ती करा, निर्णय कुस्ती करा, आर पार कुस्ती करा. दुपारी ठीक चार वाजता मैदान चालू झालेलं आहे. साडेआठ वाजलेलं आहे. लाडका कुस्ती शौकीन स्वतःच्या पायावरती उभा राहून मैदानाचा आनंद घेतोय. खालून निघून जातोय श्रीमंत भोसले. टाळी तरी वाजवणार टाळी. काय कुस्ती, दोघांना सम समान संधी. ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान. पण हात वरती करो. कैलासवासी दादू वारण माजी सरपंच यांच्या पुण्य स्मरणा या श्री वारण सरांच्या वतीने जाहिरात सौजन्य आहे. तर बरोबर का?
एमडी तांबे एमबीटी ताबडतोब माईक संपर्क साधायचा आहे.
या बाजूला मान्यवरांचा सन्मान होतो. पाच मिनिटाची वेळ समोरच्या कुस्तीला आहे. घराचा काटा कुणासाठी वाटत थांबत नाही. सतर्क दोन पाच सत्तर आणि आपली सहा तारीख
तांबे सर.
राणे वस्ता तारीख सहा का सहा तारखेला पेरीला दत्ता राणे साहेब हात वरती करो. मैदान जाहीर करताय गोरक्षनाथ देवाच्या यात्रेचे. फक्त डावापुरती चड्डी चालते. कुस्ती पहा, पाच मिनिटाची वेळ आहे. अरे अरे बापरे, आक्रमक कुस्ती आहे. फक्त चाळीस सेकंद शिल्लक आहेत. चाळीस चाळीस सेकंद शिल्लक आहेत. पाच मिनिटात आहे. माती विचारून झाला फार पवित्र माती. गावाचं नाव गोरेश्वर, पैलवानांचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. चोवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला फिनलँडची राजधानी हेल्सिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोमेद, जपानचा इशिन, भारताचे खाशाबा जाधव, ब्रह्मा विष्णू महेश. पहिलं पदक मिळवून दिलं पहिलं या भारत मातेला, याच लाल मातीला. मंडप डेकोरेशन यांचा इथं सन्मान होतो, तर करून घ्या. प्रकाश कुमार यांच्या वतीनं मंडप डेकोरेशन सन्मान होतो, करून घ्या. प्रकाश कांबळे यांच्या वतीनं पाच मिनिटं वेळ संपलेला आहे.
नाही वरडू वरडून बसवलं. तुम्हाला मैदान पावसात रद्द झालेला त्रास माहित नाही, प्रचंड त्रास. अरे अरे पुन्हा आपली कमाई कोंबड्याला कुस्तीमध्ये जोकर पैलवान हात वरती कर. कोल्हापूरचा पैलवान पुन्हा वरती उठले. रायगडचा शिंदेचा पठ्ठा.
अशा तऱ्हेने मित्रांनो एक नंबरची कुस्ती जिंकलेली आहे.
हुशारच्या नावे
सांग भले.
सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, करुंगळे गावची जी आता आजचं जंगी कुस्तीचं मैदान झालंय ते अभिषेक देवकर या पैलवानाने जिंकलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक आपण अभिनंदन करतोय आणि त्यांना इथून पुढे पुढील वाटचालीसाठी पण आपण मनापासून शुभेच्छा देतोय. धन्यवाद दादा.